भाजपा नेता नवनीत राणा आणि AIMIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांच्यातील वाद लोकसभा निवडणुकीत तर सर्वांनीच पाहिला. आता हा वाद पुन्हा उफाळलाय. ओवेसी यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी आता नवनीत राणा यांनी केलेली आहे आणि केवळ मागणी करून त्या थांबल्या नाहीयेत, तर त्यांनी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्रच धाडलेलं आहे. काय घडलं या निमित्ताने पाहूयात JM Vishesh. तर मंगळवारी संसदेतील नवनियुक्त खासदारांच्या शपथविधी कार्यक्रम सुरू असताना एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी दिलेल्या नाऱ्यानंतर एकच गोंधळ उडाला. असदुद्दीन ओवेसी यांनी खासदारकी पदाची शपथ घेतल्यानंतर जय भीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन असा नारा दिला आणि या नाऱ्यानंतर भाजपाच्या खासदारांनी त्यावर आक्षेप घेतला, त्याला विरोध केला. भाजपा खासदारांच्या विरोधानंतर संसदेच्या कामकाजातून ते हटवण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. दरम्यान शपथविधी दरम्यान असदुद्दीन ओवेसी यांनी नक्की काय म्हटलं, त्यावेळेस काय घडलं पाहूयात.
मैं असदुद्दीन ओवैसी, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूं कि मैं भारत के आइन पर, जो कानून के बमुजब तय पाया है, एतक़ाद रखूँगा, उसका वफादार रहूँगा। मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरकरार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफादारी से अंजाम दूंगा। जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर।
तर असदुद्दीन ओवेसी यांनी त्यांच्या शपथविधी दरम्यान पॅलेस्टाईनचा उदो उदो केला आणि त्यानंतर आता नवनीत राणा यांनी त्यांच्या विरोधामध्ये कडाडलेले आहेत. त्यांनी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहित असदुद्दीन ओवेसी यांची खासदारकी रद्द करा अशी मागणी केली आहे. काय म्हटलंय राणांनी या पत्रामध्ये पाहूयात. पॅलेस्टाईन हे परदेशात आहे, त्याचा भारतीय नागरिक किंवा भारतीय संविधानाशी कोणताही संबंध नाही. भारतीय संविधानानुसार कलम 102 अनुसार जर कोणताही संसद सदस्य दुसऱ्या कोणत्याही राष्ट्रासाठी आपली निष्ठा वा दृढता दाखवत असेल तर त्याचं प्रदर्शन करत असेल तर हे त्याचं कृत्य खासदारकी खारिज करणारं ठरतं. असदुद्दीन ओवेसी यांनी लोकसभा सदस्यपदाची शपथ घेतल्यानंतर लागलीच जय पॅलेस्टाईन असा नारा दिला. पॅलेस्टाईन विषयीची त्यांची निष्ठा यातून दिसून आली आहे. इतर राष्ट्रांविषयीची ही कृती संविधानाचं उल्लंघन करणारी आहे. हा अत्यंत गंभीर प्रकार आहे आणि ही कृती देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी घातक ठरू शकते. देशाची अखंडता आणि एकोपा टिकवणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. संसद सदस्य असतानाही ओवेसी यांनी या गोष्टीचं सार्वजनिकरित्या उल्लंघन केल्याचं त्यांनी या पत्रात म्हटलंय. आणि हा एक प्रकारचा देशद्रोह असल्याचा ठपकाही नवनीत राणा यांनी ओवेसींवर ठेवलाय आणि म्हणूनच खासदारकी रद्द करा असं नवनीत राणा यांनी सांगितलंय. तर नवनीत राणा यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघात पराभवाचा सामना करावा लागला. यावेळेस हैदराबाद येथे राणा माधवीलता यांच्या प्रचारासाठी त्या गेले होते. त्यावेळेस त्यांनी ओवेसी बंधूंवर जोरदार हल्लाबोल केला. ओवेसींनी काही वक्तव्य केलं होतं, त्यावर प्रत्युत्तर त्यांनी दिलं होतं. जर पोलिसांना केवळ 15 सेकंद ड्युटीवरनं हटवलं तरी सुद्धा या दोन्ही भावांना माहिती पडणार नाही ते कुठून आले होते आणि कुठे गेले, असा निशाणा राणा यांनी साधला होता. त्यामुळे हे जे युद्ध आहे, वाकयुद्ध आहे, हे फार पूर्वीच आहे. दरम्यान नवनीत राणा यांनी काय म्हटलं होतं यावर एक नजर टाकूयात.
वो छोटा भाई बड़ा भाई ना, छोटा और बड़ा. छोटा बोलता है कि पुलिस को 15 मिनट हटा दो तो हम दिखाएंगे, बोले कि क्या कर सकते हैं. छोटे को मेरा कहना है, तेरे को 15 मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ 15 सेकंड लगेंगे. 15 सेकंड पुलिस को हटाया, 15 सेकंड अगर पुलिस को हटाया तो छोटे को बड़े को ये पता नहीं लगा कहां से आया और कहां को गया. सिर्फ 15 सेकंड लगेंगे हम लोगों को जिस दिन हम मंच पे आ गए.